घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी संघटनात्मक बैठका सुरू आहे. काल शिवसेनेची श्रीकांत शिंदेच्या नेतृत्वात बैठक विभागवार पार पडली. तर सगळ्याच विभागातील लोकांचं असं मत आहे की शिवसेनेमध्ये की स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक पातळीवर स्वबळावर लढतात.
स्वागत आहे, स्वागत आहे. याच्याबद्दल प्रश्न विचारलेला आहे, पण तरी स्वागत आहे. अशा पद्धतीने प्रत्येकाला आपल्या आपल्या ताकदीने अगर आपली संघटना वाढवण्याची संधी अगर तिथे मिळत असेल तर त्याचं स्वागतच करायला पाहिजे ना. शेवटी आमच्या का आज UBT असो किंवा महाविकास आघाडी असो, मी तुम्हाला सांगतो, आमची अगर युती झाली तर ह्यांच्याकडे रेडीमेड ह्यांना उमेदवार भेटतील. आज युबीटीकडे, उदाहरण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये परिस्थिती सांगतो, आज युबीटीकडे आणि महाविकास आघाडीकडे उमेदवार नाही आहेत. ते बघतायत की आमची युती कधी होते आणि उमेदवार कधी आमच्याकडे घेतायत, बंडखोरी होते की नाही. ह्याच्यापेक्षा प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने लढवावं आणि मैत्रीपूर्ण लढत लढवावं ना. कशाला टीका करायची गरज आहे दुसऱ्यावर? आणि थोडी इकडे तिकडे झाली तरी पण आम्ही मॅच्युअर्ड लोक आहोत हो. आम्ही मॅच्युअर्ड लोक आहोत. आम्हाला माहिती आहे उद्या राज्याच्या हितासाठी एकत्र यायचं आहे. आम्ही काय दुधकुळे आहेत काय? "हो, तू माझ्याबद्दल का बोलला, मी तुला सोडणार नाही", असं थोडी आहे काय? झाली तर बघू नंतर, टीका झाली तर नंतर बोलू ना, एकत्र येऊ ना.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.